जय खानदेश भाऊ. आज ना जो तुमले लेवाना टॉपिक आहे तुम्हाला कॅलेंडर, हा जो सेंट्रल गव्हर्नमेंट सर्वात आवडता टॉपिक आहे. ठीक आहे, देखा तारीख आहे तीस मे दोन हजार वीस को कोणता दिन होगा. आता काय करा जर वर्ष त्याला त्याले शताब्दी गेल्या दोन हजार ना कुडून शून्य राहणार आता वीस, जे वीस आहे त्याने मधून एक मायनस करा, उन्हा तुम्हाला एकोणावीस. आता हा जो एकोणावीस राहत त्याला चारने भागाना, कारण की कितला तर आपलं लीप वर्ष आपला चार चौक सोळा भाग करू ना चार. जर एकोणीस या वर्षामध्ये जर चार लिप आहे तर साधारण पंधरा, पंधरा एक पंधरा लिपले दोन साधारण ले चार दोन्ही आठ, पंधरा एक पंधरा तेवीस, म्हणजे दोन हजार एकोणीस पर्यंत तुम्हाला आठ दिवस होणार. किती आठ दिवस होणार? तेवीस. आणि दोन हजार वीस, हा वीस काय लीप वर्ष, त्याने ट्रिक्स आहे तीस बत्तीस बत्तीस तेहतीस तेवीस तेवीस, जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे, मे ने तारीख तुम्ही आली तीस दिले. आता वीस हा काय लिप आहे, लिपनं तुम्हाला कोड एक लिहिणार पडेल. तीस आणि एक बत्तीस बत्तीस, तीस आणि दोन बत्तीस, बत्तीस आणि तीन पस्तीस, पस्तीस आणि एक छत्तीस, छत्तीस आणि तीन एकोणचाळीस, म्हणजे दोन हजार वीस पर्यंत कोड होणार एकोणचाळीस. आता एकोणचाळीस अधिक तेवीस, तुम्ही दोन तीन बारा हातच्या एक तीन दोन पाच आणि एक सहा, एकोण दिवसांना बासष्ट, बासष्ट भागाने सात, सात आठ छप्पन, छप्पन उरणार तुम्ही बाकी सहा, सहा कोड आहे शनिवार, ऑप्शन क्रमांक चार. असंच आपण नेक्स्ट टॉपिकला किंवा नेक्स्ट उदाहरण सोडतो, तोपर्यंत जय खानदेश.